तर या मतदारसंघामध्ये हे बिनकामाची लोकं ह्यांनी काहीच केले नाही, केवळ हप्ते गोळा करणं किंवा एखाद्या कामांच्या चांगल्या चांगल्या कामांच्या तक्रारी करून त्याच्या माध्यमातून पैसे कसे गोळा करता येतील असे काही वर्ग या विभागामध्ये तयार झालेला आहे. या सगळ्या गोष्टी माहीत नसलेली अज्ञानी माणसं ज्यावेळेला या विभागात येतात त्यावेळेला त्यांचा पराभव निश्चित असतो. लोकांनी त्यांचा पराभव केलेला आहे. आता मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. खरं म्हणजे निवडणुकीच्या दरम्यान या संदर्भाने खोटा आणि अपप्रचार करून चार मतं कशी पदरात पडतील अशा तऱ्हेने प्रयत्न काही लोकांनी केले होते. आमच्या दृष्टीने आम्ही त्यांना विशेष महत्त्व देत नाही. म्हणजे जसं पूर्वी इंग्लिश मिडियमच्या शाळेला आदल्या दिवशी लाईन लागायची प्रवेशासाठी, तसं आता मुक्तांगणच्या प्रत्येक शाळेच्या बाहेर हजारो पालक त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी उभे असतात. हा बदल झालेला आहे आणि ह्या चांगल्या बदलाचे कारण फक्त शिवसेना आणि शिवसेनेचे लोकप्रतिनिधी.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. वरळी विधानसभा निवडणुका देखील विशेष ठरल्या. याचं कारण म्हणजे या वरळी विधानसभेमध्ये राजकीय पक्षांचं, राजकीय नेत्यांचं एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप झाले. असाच एक विषय घेऊन आम्ही पुन्हा आपल्यासोबत आलेलो आहोत, आपल्यासमोर आलेलो आहोत. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार श्री Sunil Shinde यांचे बंधू यांनी शाळेसाठी आरक्षित असलेला भूखंड आपल्या ताब्यात ठेवला आहे आणि तिकडे ते पार्किंगची अवैध वसुली करतायत, अशा पद्धतीचे एक आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केले होते आणि त्याला प्रतिउत्तर त्यावेळेला आमदार Sunil Shinde यांनी भर सभेत दिलं होतं. आज त्याच आरक्षित भूखंडाचं शाळेसाठी उद्घाटन झालं आहे. त्यांनी याची भाषणामध्ये कबुली दिलेली. ह्या निवडणुकीनंतर आम्ही तिकडे शाळा सुरू करणारच आहोत आणि हा महानगरपालिकेचा आरक्षित भूखंड आहे. ह्याच विषयाची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आमदार Sunil Shinde यांच्यापर्यंत आलेलो आहोत. साहेब, स्वागत आहे. आज या रिझर्व्ह भूखंडाचं किंवा आरक्षित भूखंडाचं आज उद्घाटन झालं आपल्या हस्ते, ही माहिती मिळाली आम्हाला आणि त्या अनुषंगाने आम्ही आपल्यापर्यंत संपर्क केलेला आहे. काय सांगताय साहेब?
एकतर अतिशय आनंदाचा हा क्षण आहे की शाळेसाठी रिझर्व्ह असलेल्या, राखीव असलेल्या या भूखंडावरती महानगरपालिका स्वतःची शाळा त्या ठिकाणी निर्माण करत आहे. हे रिझर्वेशन, ह्या रिझर्वेशनची मागणी, ह्या रिझर्वेशनचा पाठपुरावा हा सातत्याने आम्ही आणि शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी केलेला आहे, लक्षात ठेवा. खरं म्हणजे निवडणुकीच्या दरम्यान या संदर्भाने खोटा आणि अपप्रचार करून चार मतं कशी पदरात पडतील अशा तऱ्हेने प्रयत्न काही लोकांनी केले होते. आमच्या दृष्टीने आम्ही त्यांना विशेष महत्त्व देत नाही, परंतु शेवटी एखाद्या गोष्टीचा कहर झाला, अतिरेक झाला तर मग कधीतरी उठून एखादा दणका द्यावा लागतो. त्याच्यामुळे नाईलाजाने त्या मी मिटिंगमध्ये एका जाहीर सभेत बोललो होतो. कारण ज्यांची कुवत नाही, ज्यांची पात्रता नाही त्यांच्याबद्दल मी बोललो होतो. कारण शेवटी खोटं किती बोलायचं यालाही मर्यादा आहेत, परंतु ज्याच्याकडे एक वैचारिक भूमिका आहे, वैचारिक स्वतःची पातळी आहे, ज्याच्याकडे स्वतःचं एक वैचारिक भूमिकेतनं लोकांसमोर एक चांगली प्रतिमा आहे, अशा लोकांना अशी लोकं असतील तर त्यांना उत्तर देणं हे आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे किंवा त्याला उत्तर दिलं तर एक चांगल्या समोरच्या चांगल्या कार्यकर्त्याच्या प्रश्नाला मी उत्तर दिले याचं समाधान मिळते. परंतु कुठलीही पार्श्वभूमी नाही ज्याच्याकडे, ज्यांचे पूर्ण या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण कारकीर्द या लोकांची मोकळ्या जागा बळकावणं, तिथे स्टॉल टाकणं किंवा स्टॉल टाकून जबरदस्तीने मग त्या ठिकाणी ते भाड्याने देणं, भाडं वसूल करणं किंवा मोकळ्या जागी मग कोणाला तरी गॅरेज उघडायला जागा देणं, अगदी कॅरमच्या नावाखाली त्या ठिकाणी स्ट्रक्चर उभी करणं आणि ती चालवायला देणं, अशा तऱ्हेची बदमाशी असलेली काही लोकं होती. आणि त्यांचा कुठेतरी त्यांच्या पोटामध्ये हा पोटशूळ होता की हा इथे हा जो एक ओपन असलेला Plot आहे महानगरपालिकेचा, याच्यावरती आम्हाला अतिक्रमण करता येत नाही किंवा तिथे ह्यांचा जो काय यांना फायदा घ्यायचा तो घेता येत नाही, त्याच्यामुळे तो कुठेतरी पोटशूळ होता. आणि नेमकं त्या ठिकाणी आमच्या लोअर परळ सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ हा संपूर्ण विभागाचा गणपती उत्सव मंडळ आहे, त्या ठिकाणी उत्सव होत असतो. त्या ठिकाणी आमचा गेली 40 वर्ष महानगरपालिकेच्या परवानगीने त्या ठिकाणी उत्सव होतोय. त्या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी एकत्र येत असतो, त्या Plot ची निगा राखत असतो. आणि हा Plot अशा तऱ्हेने कोणी बळकावू नये किंवा त्या Plot वरती अतिक्रमण करू नये या उद्देशाने तिथे आम्ही लोकांनी वहिवाट चालू ठेवली होती. विभागातील लोकांना मीच सांगितलं होतं की जे चाळीत लोकं राहतात, ज्यांच्याकडे पार्किंगला जागा नाही आहे, त्यांनी आपल्या गाड्या पार्क करा तिथे, याने जेणेकरून तिथे वहिवाट राहील. आणि विशेष करून ज्या गिरणी कामगाराच्या गिरणी मालकाच्या ताब्यात हा Plot होता त्यांनीही चांगलं केलं की त्यांनी आजही त्याची सिक्युरिटी तिथे आहे, कारण त्याचाही तो उद्देश तोच होता की ह्या Plot वरती कोणी अतिक्रमण करू नये आणि त्याच्यामुळे त्याची साफसफाई, त्याची सिक्युरिटी हे सगळं फिनिक्स मॉलच्या मालकाने त्या ठिकाणी केलेलं आहे, आजही ते सुरू आहे. खरं म्हणजे आता याच्यामध्ये उत्तर देताना मी सांगितलं होतं लोकांना की Election नंतर आम्ही त्या ठिकाणी निश्चित शाळेच्या कामाला सुरू करू, कारण शेवटी त्याला पण कुठेतरी एक काळ वेळ आहे. कारण हा Plot ज्याच्या ताब्यात होता त्यांच्याकडून महानगरपालिकेला हस्तांतर होणं, हस्तांतरानंतरची पूर्ण प्रक्रिया आणि त्या प्रक्रियेतनं मग टेंडर प्रोसेस, आर्किटेक्ट अपॉइंट करणं, तो प्लान फायनल करणं, याला कुठेतरी वेळ जात होता. आणि दरम्यान वेळ जात असताना यासाठी कोणी पाठपुरावा केला नाही.
की हे का वेळ जातोय, कशासाठी जातोय, याच्यासाठी कोण काय बोलत नाहीत. तो Plot बळकावलं म्हणून आमच्या नावाने बोंबाबोंब करता, परंतु तो त्या ठिकाणी आम्ही याचा पाठपुरावा करत होतो की हा Plot तुम्ही कधी महानगरपालिकेला हँडओव्हर करताय. महानगरपालिकेला हँडओव्हर केल्यानंतर महानगरपालिका याच्यावरती शाळेची प्रोसेस कधी सुरू करणार, कशी सुरू करणार, आर्किटेक्ट कधी अपॉइंट करणार, PMC कधी अपॉइंट करणार, या सगळ्या गोष्टीची महानगरपालिकेने पूर्तता केलेली आहे. आणि त्यानुसार आज PMC appoint करून त्या ठिकाणी त्या ज्या जागेच्या खाली त्याचा जो भूभाग आहे त्या भूभागाच्या तिथे किती मीटरवरपर्यंत आपल्याला खडक मिळेल, किती मीटरवरती माती लागले, या सगळ्याच्या आजपासून ते यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. आणि सुदैवाने परमेश्वर बघा, नियती बघा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यालाच त्या ठिकाणी संधी दिली. त्या ठिकाणी पूजन करण्याचा मान हा आमच्या गणपती मंडळाच्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्याला मिळाला. त्या ठिकाणी मला उपस्थित राहण्याचा मान मिळाला. कारण शेवटी परमेश्वरालाही माहिती आहे, नियतीलाही माहिती आहे की हे लोकांसाठी चाललेलं काम आहे आणि लोकांसाठी प्रामाणिक करणारे कार्यकर्ते कोण असतील तर ती आमच्यासारख्याला संधी मिळालेली आहे, बदमाशांना तिथे संधी मिळालेली नाही. त्याच्यामुळे आज या ठिकाणी या कामाला सुरुवात झालेली आहे. या लवकरच <coughs> या संदर्भाने त्यांचे नकाशे फायनल झाल्यानंतर त्या कामाचा कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट झाल्यानंतर या विभागाचे विद्यमान आमदार माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या सगळ्या कामाचा आम्ही पुनश्च शुभारंभ करू याची मी आपल्या माध्यमातून आमच्या विभागातील जनतेला ग्वाही देतो. आणि एक चांगली शाळा त्या ठिकाणी उभी राहील आणि शाळेच्या बरोबरच त्या ठिकाणी गेली 40 वर्षे तिथे आमचा गणपती उत्सव होतोय, जो लोकांचा गणपती आहे, सार्वजनिक आहे, त्या <clears throat> उत्सवाची जागा देखील तिथे नक्की केली जाईल. महापालिकेसोबत त्याचा तसा करार केला जाईल आणि एका बाजूला उत्सव काळात गणपती उत्सव आणि शाळा अशा तऱ्हेने जे काय आमच्या लोकांना अपेक्षित होतं ते निश्चित त्या ठिकाणी मिळतं आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
साहेब, शाळेची ही कशी रचना असणार आहे, म्हणजे ही कुठल्या माध्यमातली शाळा असणार आहे, त्याचं काय म्हणजे पूर्ण त्याचं पूर्ण स्ट्रक्चर किंवा त्याचं फुल प्लॅनिंग काय आहे, तुम्हाला काय याची कल्पना?
एक लक्षात ठेवा, आता त्या ठिकाणी माध्यमिक शाळा सुरू करते महानगरपालिका. एकदा त्या ठिकाणी महानगरपालिकेचं स्ट्रक्चर येऊ देत. आम्ही महापालिकेला ही विनंती करणार आहोत, कारण नाही म्हटलं तरी बघा आमचा शेवटी अधिकाराने आम्ही अधिकारवांनी का बोलतो, तर या मतदारसंघामध्ये हे बिनकामाची लोकं ह्यांनी काहीच केले नाही, केवळ हप्ते गोळा करणं किंवा एखाद्या कामांच्या चांगल्या चांगल्या कामांच्या तक्रारी करून त्याच्या माध्यमातून पैसे कसे गोळा करता येतील असे काही वर्ग या विभागामध्ये तयार झालेला आहे. त्याच्यापैकी ही काही मंडळी आहेत. या विभागामध्ये महानगरपालिकेच्या शाळा, त्या शाळांची डागडुजी, त्यासोबत या विभागामध्ये खाजगी शाळांची कमतरता आहे. जर आमच्याकडे खाजगी शाळांची कमतरता आहे तर महानगरपालिकेच्या सहकार्यानेच मी स्वतः 2007ला नगरसेवक होतो. पहिले आम्ही त्या ठिकाणी मुक्तांगणच्या ह्या खाजगी NOC NGOच्या माध्यमातून पहिली ते दहावीसाठी आम्ही NM जोशीला सुरू केली. त्याच्यानंतर आमच्या पांडुरंग बुतकर मार्गावर आम्ही सुरू केली आणि आज सुदैवाने जी दक्षिण विभागातल्या जवळजवळ 6 वेगवेगळ्या विभागामध्ये ह्या मुक्तांगणच्या प्रायव्हेट स्कूल आहेत. अन्य 2 वेगवेगळ्या NGOच्या अन्य 2 सात रस्त्यात 2 खाजगी स्कूल आहेत की ज्यांची संपूर्ण ते खाजगीरित्या त्या ठिकाणी दुसऱ्या दुसऱ्या जशा कॉन्व्हेंट स्कूल आहेत तसंच मुक्तांगणच्या माध्यमातून इंग्लिश मीडियम त्या ठिकाणी चालतात. चांगले शिक्षक आहेत, त्या शाळांचा रिझल्ट देखील 98% आहे. त्याच्यामुळे जर कोणी असं म्हणत असेल तर ज्या इलेक्शनला बमाम करत होते ना शाळा कमी आहेत, त्यांना त्या अज्ञान माणसांना एवढं तरी माहीत पाहिजे आपल्या विभागात महापालिकेच्या शाळा किती आहेत, आपल्या विभागामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून खाजगी शाळा किती आहेत, आपल्या विभागामध्ये नेमकं कॉलेज कुठे आहे, ते कॉलेज आणण्यासाठी कोणी प्रयत्न केले आहे, या सगळ्या गोष्टी माहीत नसलेली अज्ञानी माणसं ज्यावेळेला या विभागात येतात त्यावेळेला त्यांचा पराभव निश्चित असतो. लोकांनी त्यांचा पराभव केलेला आहे. आता मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या निमित्ताने पुन्हा एकदा आम्हाला आमच्या पक्षाची ताकद, आमच्या चांगल्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना निवडून आणणं हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आणि त्याच्यामुळे आजची शाळा आणि शाळेचं सुरू झालेलं काम हे आमच्यासाठी आनंदीदायी बाब आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
साहेब, पॉलिसीचा विषय आपण काढला, त्या अनुषंगाने एक विचारायचं आहे की या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळा आपल्या ह्या वरळी परिसरात बऱ्याच आहेत, खाजगी शाळांची त्या तुलनेने कमतरता आहे, परंतु या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये इथले स्थानिक लोक प्रवेश घ्यायला मागत नाही आहेत आणि मग ते दादर ह्या सगळ्या दुसरीकडे राजा शिवाजी IES या ठिकाणी जायला बघतात. तर याचं हे कसं कन्व्हर्जन करता येईल, महानगरपालिकेकडून काय घडवून आणता येईल यासाठी?
नाही, एक लक्षात आता एक लक्षात घ्या तुम्ही, कारण पूर्वी आपल्या विभागामध्ये निदान लोअर परळ वरळीसारख्या विभागामध्ये खाजगी स्कूल नव्हते, मग विशेष करून कॉन्व्हेंट किंवा इंग्लिश मीडियम.
इंग्लिश माध्यमिक शाळा.
मग तर एकतर हॉलीक्रॉस शाळा होती आहे तिकडे ह्याच्यात नामजोशी मार्ग दीपक टॉकीजच्या तिथे, आणि दुसरी सेंट ॲग्नेस याला सात रस्त्याला, आणि तिकडे वरळीला वरळी कोळीवाड्याच्या साईडला सिक्रेट हार्ट, अशा 3 शाळा. पण शेवटी शासनाने ज्यावेळेला RT कायदा आणला त्या कायद्यामध्ये शेवटी मग कुठेतरी मर्यादा आल्या की नेमकं सेनापती बापट मार्गाच्या लोकांना किती ॲडमिशन मिळेल किंवा त्या शाळेत मिळू शकते की नाही, पांडुरंग बुतकर मार्गाच्या लोकांना ॲडमिशन मिळू शकते की नाही, वाघमारे मार्गावरील लोकांना ॲडमिशन मिळू शकते की नाही. कारण शेवटी 3 किलोमीटरचं त्याच्यामध्ये तो नियम आल्यामुळे बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी ॲडमिशनपासून वंचित राहावं लागत होतं. अशा वेळेला मग लोकं कुठेतरी दादर शारदाश्रम असेल, छबिलदास असेल, बालमोहन असेल, अशा सगळ्या शाळांमध्ये प्रवेश घ्यायला जात होते. परंतु गेल्या 8-10 वर्षात ही परिस्थिती बिघडली आहे, ही परिस्थिती बदललेली आहे. आता या ठिकाणी मुक्तांगणच्या शाळांमध्ये प्रवेश मिळत नाहीत. म्हणजे जसं पूर्वी इंग्लिश मीडियमच्या शाळेला आदल्या दिवशी लाईन लागायची प्रवेशासाठी, तसं आता मुक्तांगणच्या प्रत्येक शाळेच्या बाहेर हजारो पालक त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी उभे असतात. हा बदल झालेला आहे आणि ह्या चांगल्या बदलाचे कारण फक्त शिवसेना आणि शिवसेनेचे लोकप्रतिनिधी.
हे आमदार Sunil Shinde होते. आरक्षित भूखंडाविषयी त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. आज त्या भूखंडाचं काम सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणी खोदकाम सुरू झालेलं आहे, मातीची आणि त्या पूर्ण जागेची तिकडे टेस्टिंग चालू आहे आणि आज त्याचं छोटा शुभारंभ देखील या ठिकाणी झालेला आहे. असं या वरळी विभागात हे पहिल्यांदा घडलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.